लोकसभेच्या निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर अजितदादा यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवार यांची राज्यसभेच्या खासदारपदी वर्णी लागली आहे. अजितदादांच्या राजकारणातील चाणक्य आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यांना हे पद मिळवता आले आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयासमोर एकच जल्लोष साजरा करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, अरे एकच वादा, अरे महाराष्ट्र नेता कैसा हो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा.
अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा. कैसा हो, महाराष्ट्र का नेता कैसा हो?
यावेळी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान आदींसह पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून, लाडू भरवून विविध घोषणा देत जल्लोष साजरा केल्याचे चित्र दिसून आले. तर महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम आदींसह महिला पदाधिकाऱ्यांनी फुगडीचा फेर धरत आनंद साजरा केला. दरम्यान आपले मनोगत व्यक्त करताना किसन जाधव आणि संतोष पवार यांनी अजितदादा पवार यांच्या राजकारणातील चाणक्यपणाचे कौतुक केले आणि भविष्यात विकास कामांची गंगा अहोरात्र सुरू ठेवण्याचे आश्वासन दिले.
सुनीलजी तटकरे साहेब, आमचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा, भुजबळ साहेब आणि विधिमंडळातील सर्व सदस्य यांनी एकमतानं सुनेत्रा वहिनींना उमेदवारी घोषित केली आणि ती घोषित करून बिनविरोध त्यांची निवड महायुतीच्या माध्यमातून झालेली आहे. त्यामुळं राष्ट्रवादीच्या तमाम कार्यकर्त्यांना आनंद गगनात मावेनासा झालेला आहे आणि निश्चितपणानं राज्याचं विकासाचं नेतृत्व असलेले आदरणीय अजितदादा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणारे आमच्या सुनेत्रा वहिनी यांच्या माध्यमातून राज्यातील नव्हे तर देशातील अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून आता निश्चितपणानं सुटणार आहेत. आणि आज
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, बिज्जू प्रधाने, किशोर पाटील, आनंद मुस्तारे, बसवराज कोळी, वैभव गंगणे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.